परतीचा प्रवास आपला सुरू झालाय. तर इथे सगळे आमच्या बॅगा वगैरे रेडी. बापू, आई, नीता, प्रज्ञा, कुकू आणि रियांश एवढ्या बॅगा झाला आमच्या. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्याच्या अगोदर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, आपण कोल्हापूर मुंबई ते कोल्हापूर प्रवास केला, परत आपण ज्योतिबाचं दर्शन घेतलं, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तर आपण आता मुंबईकडे रिटर्न परतीचा प्रवास करत आहोत. तर आपण आहोत आता कोल्हापूर रेल्वे स्टेशनवर, म्हणजे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस या स्टेशनला आहोत. महालक्ष्मी एक्सप्रेसने आपण मुंबईला प्रवास करणार आहोत. कोल्हापूर ते मुंबई आपला या ट्रेनचा परतीचा प्रवास असेल. तर आम्ही आहोत आता ट्रेनमध्ये बसलोय. ट्रेन लागली ॲक्च्युली आता आठ वाज आठ वाजताच लागली असेल आणि ट्रेनचं टायमिंग आहे आठ वाजून पन्नास मिनिटांची. आता ट्रेन लागली किती नंबरला मी सांगतो तुम्हाला. आता आहे प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि ट्रेन आठ वाजताच लागली आहे, म्हणजे ट्रेन ऑलरेडी येऊन उभी होती, काही टेन्शन नाही आम्हाला. आम्ही आलो, आपली सीट पकडली, पण आमची सीट कन्फर्म नाही झाली. आर ए सी आहेत, दोन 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 बसायचं ॲडजस्ट करायचं. आम्ही किती एक महिना अगोदर तिकीट काढलेली तरी आम्हाला कन्फर्म नाही मिळाली. चला आता मी तुम्हाला आमच्या तिकीट दाखव मी तुम्हाला आमच्या सीट दाखवतो आता आम्ही कसे बसलोय हे. बघा आपला डबा आहे. तर आर ए सी आम्हाला हे बघा, ही तेवीस नंबर आर ए सी, म्हणजे इथे प्रज्ञा आणि आई, परत इथे ही किती एकतीस नंबर, इथे नीता आणि कोणतरी आई झोपेल किंवा बापू बसतील, आणि ही आमची एकोणचाळीस नंबर एक आली आर ए सी. अशा आमच्या तिकीट आल्यात आर ए सी, बाजूबाजूलाच आहेत. पण आता बघू आता कशा कन्फर्म तर झाल्या नाहीत. आता आपला परतीचा प्रवास कसा होतो कोल्हापूर ते मुंबई ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आता ट्रेन टायमावर सुटते का आपण बघूया. तोपर्यंत काय खायला आणलंय का बघतो. आज उपवासच आहे, संडे आहे, आज रविवारचा उपवास असतो माझा. पण ज्योतिबाचं आणि महालक्ष्मीचं दर्शन खूप छान झालं, अप्रतिम झालं. आज रविवार होता, पहिला खेटा होता. तर तुम्ही अगोदर आपला ज्योतिबाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, ज्योतिबाचा खेटा का करतात आणि कसा करतात ते छान माहिती आम्हाला आमच्या गजानन चिरमिरे गुरुजी यांनी सांगितली. तर तुम्हाला ती माहिती ऐकायची असेल तर ज्योतिबा दर्शनाचा व्हिडिओ तुम्ही पहा. चला आता वाजलेत बरोबर सव्वा आठ, अजून अर्धा तास आहे ट्रेन सुटायला. ट्रेन सुटली की आपण पाहू टायमावर सुटते का ते.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए.
चला, ट्रेन बरोबर आता सुटली आहे. टाईम तुम्ही पाहू शकता, बरोबर आठ वाजून पन्नास मिनटं झाली. ट्रेन एक्झॅक्ट टायमावर सुटली आहे. पण बघूया आता मुंबईला टायमात पोचते का ते. हे बघा, बरोबर वीस वाजून पन्नास मिनटं झाली, आता एकावन्न झाले. चला, ज्योतिबाच्या नावानं चांग भले, गणपती बाप्पा मोरया. आता आपला कोल्हापूर ते मुंबई प्रवास कसा होतो ते आपल्याला या व्हिडिओमध्ये कळेल आणि ट्रेन आपली किती वाजता पोचते ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये समजेल. चला, ट्रेन सुटली आहे. Kolhapur bye bye, Kolhapur bye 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 bye. चला, ट्रेन आपली बरोबर टायमात सुटली आहे आणि सकाळी मुंबईला पोचायचा टायमिंग तिचा सव्वा सात ते सातचा टायमिंग आहे. बघूया आता कितीला पोचते ते आपण पाहूया. ट्रेन तर टायमात सुटली आहे. Kolhapur bye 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 Kolhapur, येऊ परत लवकरच. चलो, आता ह्याच्यानंतरचा स्टॉप आहे हातकणंगले. आता गाडी पोचली आहे हातकणंगले स्टेशनला. आम्ही या स्टेशनला उतरलेलो बरोबर आणि याच प्लॅटफॉर्मवर उतरलेलो. इथून उतरून तिथे खाली जायला रस्ता आहे, आता अंधारात दिसत नाही. आणि सव्वा नऊचा टायमिंग होता, तर बरोबर सव्वा नऊ वाजले. गाडी तर ऑन टाईम आली आहे हातकणंगले. आता आपण पोचलो आहोत मिरजला. मिरजला नऊ पन्नासचा टायमिंग होता आणि बरोबर वाजलेले आहेत नऊ पन्नास. हे बघा, मिरज, मिरज जंक्शन, मोठं आहे स्टेशन. आपण आता खाली उतरून बघूया मिरज, मिरज, मिरज. आपण आता पोचलो आहोत मिरज. गाडी ऑन टाइम आहे. One seven four one two Mahalakshmi express, Miraj. चला, मिरज सुटलेला आहे. दहा मिनटं ट्रेन थांबली इथे. आता मिरजला कशाला थांबते काय आयडिया नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा मिरजमध्ये कशाला ट्रेन थांबलेली दहा मिनटं. मिरजनंतर पुढचा स्टॉप आहे सांगली, दहा वाजून दहा मिनिटांनी. आता किती वाजता येतो बघूया. सांगली, बाय बाय मिरज. कुकू इथे काय करतो? कुकू ममम करतो. आम्ही आता घरी एकच व्हेज पुलाव बनवून घेतलेला, तो आता खातोय आम्ही. आता जस्ट सगळ्यांचं आमचं खाऊन झालं. कुकू अजून खातोय. या जेवायला कुकू, बोल या जेवायला. हा ओके मंडळी, या जेवायला. तर मंडळी आपण पोचलो आहोत आता सांगलीला. गाडी ऑन टाइम आली आहे बघा. सांगली दहा वाजून दहा मिनिटं झाली बरोबर. गाडी बरोबर टायमात येते, टायमात. सांगली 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 सांगली.
प्लॅटफॉर्म नंबर एक वर आली गाडी, एक वर. चलो बाय बाय सांगली. गाडी ट्रेन बरोबर पाच मिनिटं थांबली फक्त, लगेच सुटली लगेच. सांगली. आता सांगलीनंतर स्टॉप आहे किर्लोस्करवाडी. दहा वाजून चाळीस मिनटं, दहा वाजून चाळीस मिनटं. आता बघूया किती वाजता येते Kirloskarwadi. Bye bye Sangli, bye. आत्ता आली किर्लोस्करवाडी. दहा चाळीसचा टायमिंग होता, बरोबर वाजले दहा वाजून चाळीस मिनटं. ट्रेन ऑन टाईम आहे, पण स्टेशनवर एवढी काय लाईटीची सोय नाही आहे. किर्लोस्करवाडी लाईट काहीच नाही, तरी पब्लिक आहे चढायला. हम्म, आपण आता पोचलो आहोत कराडला. सव्वा अकराचा टायमिंग होता, तर बरोबर गाडी सव्वा अकराला येऊन थांबली आहे. कराड कराड सव्वा अकरा वाजले बरोबर, आणि सव्वा अकराचा टाईम होता गाडीचा. गाडी ऑन टाईम आहे. कराड कराड. आता आपण कराडला पोचलो आहे. सव्वा अकराचा टायमिंग होता, तर बरोबर गाडी ऑन टाईम आहे. आता याच्यानंतर डायरेक्ट स्टॉप आहे सातारा, एक तास, बारा वाजून पंधरा मिनटं, म्हणजेच सव्वा बारा. कराड गाडी ऑन टाईम आहे, ऑन टाईम आहे. कराड कराड प्लॅटफॉर्म नंबर एक, कराड. आता याच्यानंतर एक तास सातारा, डायरेक्ट सातारा एक तासात. पुन्हा सव्वा तीनचा टायमिंग होता, साडेतीन वाजले. तर मंडळी आम्ही आता जस्ट ठाण्याला उतरलो. गाडी अर्धा तास लेट झाली, पावणे सातला आली. सव्वा सातचा टायमिंग होता त्याचा. तर इथे पाहू शकता आम्ही आता सगळे उतरलो आहे. गाडी अर्धा तास लेट झाली आणि प्रवास आमचा खूप छान झाला.
काय दगदग नाही झाली. आर एस सी होती पण कशी आमचीच होती ना, त्यामुळे आम्ही ॲडजस्ट करून वगैरे सगळं झोपलो व्यवस्थित. तर मग कोल्हापूर ते मुंबई हा प्रवास खूप आमचा छान प्रकारे पार पडला. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.